मैत्रिणींनो, आज आपण तूप कसं बनवायचं ते पाहतोय. लोणी काढण्यापासून ते तूप कडवण्यापर्यंत अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ अपलोड केलेला आहे. व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. आता घरच्या घरी बनवलेलं साजूक तूप, तेही रवाळ दाणेदार असं तूप आहे. तर ते काय करायचं, दूध तापवल्यानंतर दुधावरची साय एकत्रित साठवून ठेवलेली आहे, त्यामध्ये विरजण घालून दही लावलेलं आहे आणि एक 2 ते 3 तासासाठी फ्रीजमधील जे दही आहे ते बाहेर काढून ठेवलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण लोणी काढणार आहे. हे दही फ्रीजमधील तुम्ही लगेच काढलं आणि मिक्सरमध्ये जर फिरवलं तर लोणी येत नाही, फेस येतो, लोणी जमा होत नाही. मग फ्रीजमधील जे दही लावलेलं आहे ते साईडला काढून ठेवायचं आहे आणि 2-3 तास झाले की नॉर्मल रूम टेम्परेचरवरती आलं की छान असं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फिरवून घ्यायचं. आणि हे जे मी फिरवून घेतलं, पाणी न घालता फिरवून घेतलेलं आहे आणि हे बघा घट्टसर असं भरपूर प्रमाणात लोणी निघालेलं आहे. आणि हे बघा, उन्हाळा असेल तर थोडंसं थंड पाणी घालायचं, थंडीचे दिवस असतील तर थोडंसं कोमट पाणी घालायचं. हे बघा, आता घरच्या घरी बनवलेलं हे लोणी, धपाटे जर असतील तर हे लोणी असं असेल ताजं ताजं तर खूप छान लागतं. मी थोडंसं डब्यामध्ये साईडला काढून ठेवते, कारण पराठे धपाटे वगैरे असतील तर लोणी थोडंसं शिल्लक असलं की बरं पडतं. शक्यतो डोसा आणि धपाट्याबरोबर मुलांना आवडतं. आता हे 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेते, कारण दह्याचा थोडासा आंबटपणाचा असा वास येतो, त्यामुळे स्वच्छ धुवून घेऊन नंतर आपण याचं छान असं लोण्याचं तूप बनवून घेऊया. कितीही चमच्याच्या साहाय्याने लोणी काढायचा प्रयत्न केला तर ते हाताने काढल्याशिवाय व्यवस्थितरित्या निघत नाही. तसंच मी आता चमचा घेतलेला तो साईडला ठेवला आणि हे बघा हातानेच लोणी कसं छान असं निघतं. आणि छान हे 2 ते 3 वेळा धुवून घेते, म्हणजे त्याचा उग्र वास काही असेल आंबटपणा तर निघून जाईल आणि ज्यावेळी लोणी कडवतो त्यावेळी तूप छान असं चवीला लागेल. थोडंसं पाणी घालून थंड पाण्यानंच, जे नॉर्मल पाणी आहे त्या पाण्यानंच हे धुवून घेते. 4 ते 5 दिवसाची दुधावरची साय असेल आणि त्याचं हे बघा एवढं असं लोणी निघालेलं आहे. थोडंसं मेहनत घेतली की घरच्या घरी पण बनवलेलं जे साजूक तूप आहे ते तयार आहे. मार्केटमधून कितीही तूप विकत घेऊन आलं तर त्याची चव थोडीशी वेगळी असते असं मला तर वाटतं बघा. आणि नेहमी मी जे तूप आहे ते घरी बनवण्याचा प्रयत्न करते, कारण घरचं तूप ते घरचंच असतं. आणि हे कडण्यासाठी ठेवलं आहे बघा. आणि ज्यावेळी ते पूर्णपणे वितळलं लोणी त्यावेळी लो फ्लेमवरती आपल्याला हे छान असं कडू द्यायचं आहे.
थोडासा वरती फेस आला की उतू जातं, म्हणून शक्यतो लो फ्लेमवरती नंतर ठेवायचं आणि थोडंसं ते खाली बसलं की तुम्ही मीडियम फ्लेम करून कडवून घेऊ शकता. हे बघा, आणि ज्यावेळी वरचा फेस पूर्णपणे कमी होतो त्यावेळी गॅस बंद करायचा आहे. आणि हे बघा, साजूक तूप तयार आहे. आणि ते कडवत असताना थोडीशी वेलची घालायची, 2 लवंग घालायच्या किंवा तुळशीचे पानं धुवून त्यामध्ये टाकू शकता, म्हणजेच त्याचाही स्वाद तुपामध्ये छान उतरतो. आणि मी ते थोडंसं थंड झाल्यानंतर डब्यामध्ये भरून ठेवायचं, परंतु माझी व्हिडिओ बनवण्यासाठीची असणारी गडबड म्हणून जोपर्यंत गरम होतं तोपर्यंत डब्यामध्ये मी हे केलेलं आहे. डबा जो होता तो माझा तुपाचा, त्यातलं जे तूप आहे ते संपलेलं, म्हणून मी त्यामध्येच हे केलेलं आहे. व्हिडिओ अपलोड करण्यासाठीची असणारी गडबड, चला असू द्या. थोडंसं थंड झालं की छान असं रवाळ तूप.